नागपूर तुळजापूर रस्ता हा उंच झाल्यामुळे पावसाळ्यात सेवानगर हे पूर्णतः पाण्यामध्ये राहू शकते, हीच भीती बाळगून नागरिकांनी आमदार raju todsam यांच्याकडे निवेदन सादर केले आहे. पाहुयात ही बातमी.
नागपूर तुळजापूर या चौपदरी रस्त्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. arni शहराच्या बाहेरून हा मुख्य रस्ता जात आहे, परंतु हा रस्ता खूप उंच झाल्यामुळे सेवानगर हे पावसाळ्यामध्ये पूर्णतः पाण्यामध्ये राहू शकते, हीच भीती बाळगून नागरिकांनी आमदार raju todsam यांच्याकडे निवेदन सादर केले. आमदारांनी या रस्त्याची पाहणी केली व संबंधित ठेकेदारास काम करून नव्याने पुलाची मान्यता देऊन काम करण्याच्या सूचना दिल्या आहेत.
आपल्यासोबत आहे arni केळापूर मतदारसंघाचे आमदार raju todsam. नुकतीच यांनी फोर लेन या कामाची पाहणी केली. या कामामध्ये का काही त्रुटी असल्याचे इथल्या नागरिकांनी त्यांच्याकडं कंप्लेंट केली. याबद्दल आपण आमदार raju todsam यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊ.
arni शहराला लागून असलेल्या बायपासवर एन एच तीनशे एकसष्ट हा नागपूर ते तुळजापूर जाणारा नॅशनल highway जवळपास पूर्णत्वास आलेला आहे. परंतु खेदाची बाब ही की आर्णीमधून महाळुंगकडे महाळुंगीकडे जाणारा जो रस्ता आहे हा साधारणतः जवळपास दहा गावांना जोडणारा हा रस्ता आहे आणि या रस्त्याला खऱ्या अर्थाने एन एचवाल्यांनी ज्यावेळेस हा रस्ता तयार करताना आजूबाजूच्या गावांच्या आणि नगर परिषदला विचारपूस करून जर या ठिकाणी जर रस्त्याचं बांधकाम केलं असतं तर आज ही परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. या ठिकाणी अंडरपास होणे फार काळाची गरज आहे आणि अंडरपास जर नाही झाले तर या ठिकाणी अनेक मोठे मोठे अपघात होतील, कारण बाजूला जवळपास दोन तीन कॉलेज आहे, शाळा आहे, कॉन्व्हेंट आहे, एवढंच नव्हे तर या ठिकाणी चिरफाड बंगलासुद्धा आहे, एवढंच नव्हे तर परत परसोडा, म्हाळुंगी, लिंगी, सायकडा अशा प्रकारचा एक फार मोठा रस्ता ह्या ठिकाणी आहे आणि जवळपास दहा गावातल्या लोकांना आर्णीच्या बाजारपेठेला नेहमी येत असताना अनेक टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, जनावर असतील, हा असा प्रमुख मार्ग असल्यामुळे या ठिकाणी अंडरपास होणे काळाची गरज आहे. माननीय सडक मंत्री, भारताचे भूपृष्ठ मंत्री व रस्ता मंत्री नामदार गडकरी साहेब, आदरणीय हंसराजभाई अहिर साहेब, आदरणीय पालकमंत्री महोदय आणि या विभागाचे जेवढे काही अधिकारी असतील या सर्व अधिकाऱ्यांना आम्ही पाठपुरावा करून भविष्यामध्ये या ठिकाणी अंडरपास करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करू. जर हा अंडरपास जर होऊ शकला नाही तर भविष्यात फार मोठी अडचण निर्माण होईल अशी मला या भागात आमदार म्हणून वाटतंय आणि सातत्याने प्रयत्न करून अंडरपास करण्यासाठी मी प्रयत्न करणार.
आपण या विधानसभा क्षेत्राचे आमदार आहे. हा रस्ता पूर्णपणे इथून आता तयार झालेला आहे. आता समोर आचारसंहिता लागणार आहे. या आचारसंहितेच्या पहिले हा रस्ता पूर्णतः फोडून पुन्हा इथून व्यवस्था करता होईल असं आपणास वाटते का?
नाही, खऱ्या अर्थाने कसा आहे, हा नॅशनल highway चा काम हा आचारसंहिता आली नाही आली हा भाग नंतरचा भाग आहे. लोकांच्या सुखसुविधाकरिता हा रस्ता होत असताना ज्या अडचणी आहे त्या अडचणीवर मात करण्यासाठी आम्ही वरिष्ठांकडे, माननीय मंत्री महोदयांकडे असेल, त्या विभागाचे काही अधिकारी असेल यांच्याकडे पाठपुरावा करू. रस्ता फोडून बनवणे हा भाग महत्त्वाचा नाही, लोकांना सुकर कसा होईल हा भाग महत्त्वाचा आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी रस्ता फोडल्या जात आहे, तोडल्या जात आहे, बाजूला अंडरपास काढला जात आहे. ही प्रक्रिया तर चालू राहणारच आहे. त्याच्यामुळे जर याचा जर पाठपुरावा केला, आपण आपण जर या लोकांची गरज लक्षात जर आणून दिली वरिष्ठांना, तर नक्कीच यावर पर्याय निघू शकतो.